लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे रम्या आणि वसू आत्याच्या हाती एक पेनड्राईव्ह लागलेला असतो. तो पेनड्राईव्ह रम्या लॅपटॉपला लावते आणि त्यातलं ते चित्र पाहून रम्या आणि वसू आत्या यांना खूप मोठा धक्का बसतो. रम्या बोलते, आई हे काय आहे? म्हणजे काव्याचा बॉयफ्रेंड जीवा आहे? काव्या आणि जीवाचा अफेअर होतं. आई, आपल्या हाती आता खूप मोठा पुरावा लागलाय. त्या दोघी बहिणींनी मिळून आपल्याला खूप त्रास दिलाय. हीच ती वेळ त्यांच्याशी बदला घेण्याची. आई तू सांग, तू सांग फक्त कधी फोडायचा हा बॉम्ब? तर दुसरीकडे गुरुजी देशमुखांच्या घरी आलेले असतात. गुरुजी बोलतात, सोळा डिसेंबर धनुर्मासारंभ अघटित होण्याची शक्यता आहे. गुरुजींच्या या बोलण्यावर काव्या, नंदिनी, जीवा, पार्थ सर्वच खूप घाबरतात. तर इकडे पुरावा मिळाल्यामुळे रम्या आणि वसू आत्या खूप खुश असतात. वसू आत्या बोलते, सोळा डिसेंबरलाच फोडायचा हा बॉम्ब. आता लग्नानंतर प्रेम नाही तर विध्वंस होणार. आता तर येणाऱ्या भागात वसू आत्याचा हा डाव काव्या आणि नंदिनी कशा प्रकारे हाणून पाडणार आणि त्यांच्या प्रेमाला कसं वाचवणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.